नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन श्रीरामपूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध विद्यालयांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून स्वातंत्र्य दिन साजरा केला. यावेळी श्रीरामपूर येथील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तिरंगा रॅली काढत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. येथील प्रशासकीय इमारत येथे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार, नायब तहसीलदार व महसूल विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शासकीय ध्वजारोहण 9 वाजून 15 मिनिटांनी पोलीस परेड राऊंड येथे श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील साहेब यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, श्रीरामपूर विधानसभेचे आमदार लहू कानडे, ज्येष्ठ समाजसेवक अंजुमभाई शेख, श्रीरामपूर पोलीस दलातील सर्व अधिकारी, यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक, DYSP शहर व तालुका पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वयोवृद्ध स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महसूल विभागातील विविध विभागातील महसूल कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कामाबद्दल मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याचं उद्घाटन खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या हस्ते व आमदार लहू कानडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यामध्ये असंख्य रानभाज्यांचं प्रदर्शन नागरिकांना दाखवण्यात आलं. या स्वातंत्र्य दिन प्रसंगी जमलेल्या सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. MARATHYNCHI TALVAR news चॅनलच्या वतीने कॅमेरामॅन मोहसिन शेखसह वृत्तसंपादक मायकल मनतोडे, श्रीरामपूर.